माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस ते याही वेळेला पाठबळ देतील अशी आशा त्यांनी आणि भरोसा व्यक्त केला आहे. आता मी त्यांना विनंती करतो की उपस्थितांना त्यांनी मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. सत्यमेव जयते फार्मर्स कप या पाणी फाउंडेशनच्या उपक्रमाच्या पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे कृषी मंत्री, जे स्वतः हाडाचे शेतकरी आहेत, असे माणिकराव कोकाटेजी, ज्यांनी पाणी फाउंडेशनची संकल्पना केवळ मांडलीच नाही तर प्रचंड यशस्वी केली, ते सुप्रसिद्ध अभिनेते आमिर खानजी, किरण रावजी, त्याचप्रमाणे सत्याजी, अविनाश पोळजी, त्यांच्यासोबत अतिशय ताकदीनं नेहमीच उभे राहिलेले पोपटराव पवारजी, शांतीलाल मुथाजी, अमित चंद्राजी, सह्याद्री ॲग्रोच्या माध्यमातून ज्यांनी क्रांती घडवली ते विलास शिंदेजी, या ठिकाणी उपस्थित आमच्या कृषी विभागाचे सर्व अधिकारी, सर्व आपले कुलगुरू, विविध विभागातनं या ठिकाणी आलेले शासनाचे सनदी अधिकारी आणि उपस्थित सर्व विविध शेतकरी गटाच्या माझ्या भगिनी शेतकरी आणि उपस्थित सर्व शेतकरी बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की पुन्हा एकदा या फार्मर कपच्या मंचावर मी उपस्थित आहे. खरं म्हणजे गेले अनेक वर्ष पाणी फाउंडेशनची वाटचाल मी बघतोय आणि आमिर खान यांचं व्यक्तिमत्व असं आहे की त्यांना परफेक्शनिस्ट म्हणतात. त्यामुळे कुठल्याही क्षेत्रामध्ये जोपर्यंत परफेक्शन येत नाही तोपर्यंत आमिर खान कधीच थांबत नाहीत. आणि म्हणूनच त्यांनी पाणी कपची सुरुवात केली तीन तालुक्यातनं.
मी त्यांना न विचारताच तीस तालुक्याची घोषणा केली होती, त्यावेळेस ते अस्वस्थ होते. मी त्यांना म्हटलं तुम्ही शंभर तालुके करू शकता, पण मी तीसच तालुक्याची घोषणा करतोय. हळूहळू तीसवरनं ते पंच्याहत्तरवर गेले आणि माझा आणि त्यांचा एकाच गोष्टीचा वाद होता. मी त्यांना नेहमी म्हणायचो की तुमची क्षमता ही संपूर्ण महाराष्ट्राची आहे, तुम्ही असे एवढे तालुके तेवढे तालुके करू नका. आज माझी इच्छा पूर्ण केल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानतो. खरं तर ही सुरुवात जी काही पाणी कपच्या माध्यमातून झाली, आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंधरा सालापासून आपण पाण्याचं जनांदोलन उभं केलं. जलयुक्त शिवारसारखी योजना सुरू केली, कारण आपल्याला या गोष्टीची कल्पना होती की महाराष्ट्रामध्ये जर शेती शाश्वत करायची असेल तर जोवर आपली गावं ही जलसमृद्ध होत नाही, जलपरिपूर्ण होत नाही, जोपर्यंत ते वॉटर बजेटिंग, वॉटर अकाउंटिंग करणार नाही आणि पाण्याचं शास्त्र शिकणार नाहीत, जोपर्यंत लोकसहभाग त्याच्यातला वाढणार नाही, तोपर्यंत महाराष्ट्र हा दुष्काळीच राहील. कारण बावन्न टक्के महाराष्ट्र असा आहे की ज्या ठिकाणी पाऊस कमी पडतो तो अवर्षण प्रवण अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून जलसंधारण महाराष्ट्रामध्ये आणू आणि गटशेती करणाऱ्यांना कशी आपल्याला मदत करता येईल, त्यात कसं योगदान करता येईल आणि गटशेतीला आंदोलनाचं स्वरूप कसं करता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. आज आपण ज्यावेळेस नानाजी देशमुख, माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही पोकरा म्हणता, त्याचं नाव पोकरा नाही आहे, त्याचं नाव नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना आहे. ही जी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजे पोकरा योजना ज्यावेळेस आपण सुरू केली त्यावेळी आपल्या डोक्यात हाच विचार होता की आपण हे जे काही एखाद्या गावामध्ये दोन बी बी एफ देऊन टाकले, एखाद्या गावामध्ये एखादा ट्रॅक्टर देऊन टाकला, एखाद्या गावामध्ये दहा लोकांना त्या ठिकाणी ड्रीप देऊन टाकलं, अशा प्रकारे चालणार नाही. गावाला सॅच्युरेशन पद्धतीत न्यावं लागेल आणि लोकांना नीट यांत्रिकी शेतीकडे आपल्याला न्यावं लागेल. या दृष्टीने आपण वर्ल्ड बँकेसोबत त्या ठिकाणी ही योजना सुरू केली आणि क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चर अशा माध्यमातनं वातावरणाचा जो बदल आहे त्या बदलाचा परिणाम शेतीवर होणार नाही अशा प्रकारची आपण शेती तयार करायची ही योजना सुरू केली. आणि आपला पहिला टप्पा त्याचा इतक्या चांगल्या प्रकारे जवळपास चार हजार कोटी रुपयाचा आपण राबवला की त्यामुळे वर्ल्ड बँकेने त्याच्यावर समाधान व्यक्त करत त्याचा सहा हजार कोटीचा दुसरा टप्पा आपल्याला दिला. आणि आता त्या टप्प्यामध्ये ज्या गावांमध्ये पोकराचं काम चाललेलं आहे त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की अतिशय चांगल्या प्रकारे शेतीमध्ये गटांचीही निर्मिती झालेली आहे, त्या गावात यांत्रिकीकरण देखील झालं आहे, काही ठिकाणी तर यांत्रिकीची बँक आपण तयार करू शकलेलो आहोत आणि त्यातनं शेतीमध्ये मोठा बदल होतोय. किंबहुना आता तर जी गावं या कृषी समृद्धी योजनेत नाही ती गावं आता आमच्या पाठीशी लागलेली आहेत की आम्हालाही त्या योजनेमध्ये समाविष्ट करा. आणि म्हणून मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना या योजनेच्या माध्यमातून फायदा होतोय. आमचा प्रयत्न भविष्यातला असाच आहे. मगाशी जे आमच्या कृषी मंत्र्यांनी सांगितलं की आपण जोपर्यंत शेतीमध्ये गुंतवणूक करणार नाही, आपली शेती ही रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनच्या पलीकडे गेली पाहिजे. आज शेतीमध्ये दरवर्षी दहा ते पंधरा हजार कोटी रुपये आम्ही घालतो, पण ते आमिरजी पैसे कशात घालतो? याला मदत कर, त्याला मदत कर, शेती खराब झाली म्हणून मदत कर, पीक कमी आलं म्हणून मदत कर, अधिक पाऊस आला म्हणून मदत कर, त्यातनं गुंतवणूक होत नाही. आणि म्हणून जशी आम्ही नानाजी देशमुख सारखी योजना केली, स्मार्ट सारखी योजना केली, या सगळ्या योजना गुंतवणुकीच्या योजना आहेत. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की पुढच्या काळामध्ये शेतीतली गुंतवणूक वाढली पाहिजे, त्याच्यामध्ये कॅपिटल एक्सपेंडिचर जे आहे हे जर आपण केलं तर आमचा शेतकरी जो आहे तो अधिक त्या ठिकाणी सक्षम होऊ शकेल. आणि खरं तर आपण जर बघितलं असेल तर शेती परवडणारी का राहिली नाही? दोनच कारणं त्याची आहेत की शेती लहान होत गेली, कुटुंब वाढली, कुटुंबांमध्ये कुटुंब ती विभक्त होत गेली, तशी शेती कमी होत गेली. आणि जेव्हा शेती कमी आहे, कोणाजवळ एक एकर आहे, दोन एकर आहे, आज आपले आपण जर बघितलं तर पंच्याहत्तर टक्के शेतकरी अल्पभूधारक आहेत. आता अल्पभूधारक शेतकऱ्याला जर संपूर्ण यांत्रिकी शेती करायची असेल ती कशी परवडणार आहे? ती परवडूच शकत नाही. त्याच्यामुळे त्याची इनपुट कॉस्ट ही जास्तच राहणार आहे, त्याला त्या ठिकाणी जास्ती गुंतवणूक करावी लागते आणि त्या मानाने फायदा कमी मिळतो. आणि म्हणूनच ज्यावेळी आपण गटशेती करतो त्यावेळी ही गुंतवणूक करण्याची क्षमता आपली वाढते. आणि त्यातनं मगाशी आपण जो के पी एम जीचा रिपोर्ट होता ना, के पी एम जीचा रिपोर्ट जो आपण बघितला की गटशेती केल्याबरोबर शेतीचा जो लागणारा खर्च आहे, उत्पादन खर्च आहे तो खाली गेला आणि उत्पादकता वाढली, ही मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून गटशेतीच्या माध्यमातूनच आपण आपल्या शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन करू शकतो आणि त्याला परवडणारी शेती, शेतीमध्ये त्याचं उत्पन्न दुप्पट करणं हे करणं आपल्याला निश्चितपणे शक्य आहे. आम्ही मागच्या काळामध्ये ठरवलं, जे शेतकरी या ठिकाणी मागतील त्यांना आम्ही ड्रीप देणार. आम्ही सुरुवात केली. पूर्वीच्या काळामध्ये मोठी वेटिंग लिस्ट असायची, आता जेवढे लोक आमच्या पोर्टलवर त्या ठिकाणी अर्ज करतात त्या शंभर टक्के लोकांना आम्ही त्या ठिकाणी ड्रीप देतो. आणि आता मागेल त्याला सौर कृषी पंपाची योजना आम्ही सुरू केलेली आहे. जो शेतकरी मागेल त्याला आम्ही सौर कृषी पंप त्या ठिकाणी देणार आहोत, त्याची सुरुवात केली आहे. मला सांगताना आनंद वाटतो की सौर कृषी पंप गेल्या पंधरा वर्षात आम्ही जेवढे लावले त्याच्या दुप्पट आम्ही गेल्या दोन वर्षामध्ये लावलेले आहेत. आणि आता मोठ्या प्रमाणात ही आम्ही व्यवस्था केली आहे. तसं तर आम्ही शेतकऱ्यांना जी वीज देतो ती वीज पुढच्या वर्षीच्या शेवटपर्यंत म्हणजे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत आमचे सगळे कृषी फीडर हे सोलरवर कन्वर्ट होऊन जातील. सोळा हजार मेगावॅट शेतकऱ्यांना आम्ही सोलरची वीज देऊ आणि आमच्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस दिवसा बारा तासाची वीज ही आम्ही आता या ठिकाणी देणार आहोत. त्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याची सुरुवात अनेक ठिकाणी आता हळूहळू करून टप्प्याटप्प्याने होते आहे. आता जवळपास दोन हजार मेगावॅटचं काम आमचं झालेलं आहे, रोज त्याच्यात ॲडिशन होते आहे आणि डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आमचं निश्चितपणे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, वेगवेगळ्या ज्या योजना आहेत, सरकारने खूप योजना सुरू केलेल्या आहेत. या सगळ्या योजनांचं कॉन्व्हर्जन्स कधी करता येईल? ते कॉन्व्हर्जन्स तेव्हाच करता येईल जेव्हा आपण गटशेतीकडे जाऊ आणि हा गटशेतीचा उपक्रम आणि त्यातनं फार्मर कप ही जी व्यवस्था तुम्ही सुरू केलेली आहे, मला विश्वास आहे, म्हणजे जसा एखादा रोग पसरतो, रोग पसरणं हे चुकीचं असतं, म्हणजे ते वाईट असतं, तसा माझी इच्छा आहे की गटशेती ही रोगाप्रमाणे पसरली पाहिजे. जसा एखादा रोग वेगानं पसरतो तसा हा विचार हा जर वेगाने पसरला आणि आमच्या गावागावामध्ये त्या ठिकाणी जर सर्वांनी ठरवलं, गावातले भांडण तंटे देखील दूर होतील आणि त्यातनं सर्वांचं उत्पादन आणि उत्पादकता वाढेल. आता आपण या ठिकाणी आपल्या ज्या गावातल्या प्राथमिक सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांना मल्टीपर्पज सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करून त्यांना ॲग्री बिझनेस सोसायटीमध्ये कन्व्हर्ट करण्याचा निर्णय घेतलाय. त्याची योजना आपली चाललेली आहे, ज्यातनं त्या सोसायट्यांना एक प्रकारे मार्केटशी लिंकेज करता येईल, त्या सोसायट्यांना एक प्रकारे मार्केट उपलब्ध करून देता येईल, त्यांना भंडारणाची व्यवस्था उभी करता येईल, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे आपली जी क्षमता आहे ती क्षमता वाढ देखील करता येईल. त्याचं संपूर्ण डिजिटायझेशन आपण करतो आहोत, त्यामुळे याचाही फायदा जवळपास दहा हजार गावांमध्ये आता आपलं हे काम देखील सुरू झालेलं आहे, ज्यातनं खूप मोठ्या प्रमाणात एक परिवर्तन आपल्याला पाहायला मिळेल. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर जसं आपण बघितलं की महिला त्या ठिकाणी डिजिटल शाळांमध्ये आपल्या मोबाईलवर ते सगळं शिक्षण घेत होत्या एस ओ पीचं, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण एक निर्णय आता घेतलेला आहे तो म्हणजे ॲग्रीस्टॅकचा. ॲग्रीस्टॅकचा अर्थ काय आहे तर ॲग्रीस्टॅकमध्ये आपले जेवढे शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या जामा ज्या जमिनी आहेत, जी शेती आहे त्याचं डिजिटायझेशन आपण करतोय. शंभर टक्के त्याचं डिजिटायझेशन आपण केल्यानंतर आमचा प्रयत्न पुढच्या काळामध्ये असणार आहे की ई पीक पाहणी आपण जी करतो ती ई पीक पाहणी ही देखील आपल्याला पुढच्या काळात ड्रोन आणि सॅटेलाइटच्या सहाय्याने करायची आहे आणि सर्व प्रकारचे इंटरव्हेन्शन हे डिजिटल इंटरव्हेन्शन आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून शेतीमध्येही आपल्याला प्रिसिशन आणता येईल. शेतीमध्येही आपण ज्या गोष्टी वापरतो त्या अधिक वापरून आपल्या जमिनीचा पोत आपल्याला खराब करायचा नाहीये. आणि म्हणून पाण्याचाही वापर हा आपल्याला ऑप्टिमम कसा करता येईल, तो क्षमतेनुसार जेवढा आवश्यक आहे तेवढाच कसा करता येईल, अशा प्रकारचं पूर्ण हे काम आम्ही करतो. आणि याच्यामधली पुढची जी स्टेप आहे ती आपलं जे त्या ठिकाणी पीक आहे त्या पिकाचं जे लाईफ सायकल आहे हे संपूर्ण लाईफ सायकल मॉनिटरिंग हे देखील आपण पुढच्या टप्प्यामध्ये करणार आहोत, जेणेकरून कीड व्यवस्थापनापासून तर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत या गोष्टी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे करता येतील. आत्ताच आमच्या अर्थमंत्र्यांनी अजितदादांनी पाचशे कोटी रुपये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर शेतीत कसा करता येईल याच्याकरता बाजूला काढलेले आहेत आणि आम्ही शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात आर्टिफिशियल इंटेलिजन्स करणार आहोत. या डिजिटल टेक्नॉलॉजीचा फायदा काय आहे, आमचे अमित चंद्राजी या ठिकाणी आहेत, त्यांनी एक आम्हाला ॲप तयार करून दिलं अमित चंद्रा फाउंडेशन सोबत गाळ मुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही जी योजना आहे याच्यामध्ये आम्ही का बरं सगळं आता गावकऱ्यांवर टाकू शकलो, सरपंचांना आम्ही परमिशन देऊन टाकली, कारण सायंटिफिक पद्धतीनं आम्ही याचं मोजमाप आज करू शकतो आहे. कुठलेही घोटाळे यात होणार नाहीये, याच्यामध्ये कोणीही त्या म्हणजे माती खाण्याचं काम कोणी करणार नाहीये. अशा प्रकारची व्यवस्था आज दहा हजार गावांमध्ये अमित चंद्राजी यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी ज्या आपण एकत्रितपणे करतो आणि नैसर्गिक शेती आपण मागच्या काळामध्ये असा विचार केला होता आणि आपण एक पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन सुरू केलं होतं. पहिल्या टप्प्यात पंचवीस लाख हेक्टर जमीन आपल्याला नैसर्गिक शेतीखाली आणायची होती, त्यातलं अर्ध टार्गेट हे आपण पूर्ण करू शकलो आहे. पण आता पंचवीस लाखावर आपल्याला थांबता येणार नाही, आता पन्नास लाखावर आपल्याला जावं लागेल, तरच आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी विषमुक्त ही शेती आपण करू शकू. आज ज्यावेळेस आपण बघतो की पूर्वी कॅन्सरचा एखादा पेशंट असायचा, आज दर पाचव्या घरी एक कॅन्सरचा पेशंट दिसतोय. याचं प्रमुख कारण एकीकडे प्रदूषण असेल, पण दुसरीकडे जे विषयुक्त आपण रोज खातो तेही एक याचं खूप प्रमुख कारण आहे. आणि म्हणून आपल्या शेतीला विषमुक्त करण्याकरता केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून प्रचंड मोठं एक नैसर्गिक शेती मिशन आपण सुरू केलेलं आहे. माझी आपल्याला विनंती आहे की त्या मिशनचा फायदाही आपल्या या फार्मर कपच्या माध्यमातून आपण घ्यावा आणि हा सगळा कॉन्व्हर्जन्स आपण करावा. ही जशी सगळी टीम आपल्या सोबत आहे तशी मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की शेती, जलसंधारण वगैरे या सगळ्या क्षेत्रामध्ये आमचे काम करणारे किमान एक लाख लोक आहेत महाराष्ट्रामध्ये. ही एक लाखाची फौज ही तुमच्या पाठीशी आम्ही उभी करतोय.
हा फार्मर कप महाराष्ट्रामध्ये नेण्याकरता एक लाखाची सगळी फौज ही कॉन्व्हर्जन्स या ठिकाणी करण्याकरता तुम्हाला पूर्ण मदत करेल आणि हे जनांदोलन आपण सुरू करू. आणि मला विश्वास आहे की विलास शिंदेजींनी जे सांगितलं की आज देशामध्ये खूप काम चाललं असेल, पण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं काम चाललंय, ज्या शाश्वततेचं, सस्टेनेबिलिटीचं लोक बोलतात, ती शाश्वतता आणि सस्टेनेबिलिटी महाराष्ट्रामध्ये आता आपण आणतो आहोत. आणि त्याकरता अमीरजी, आपल्यासारखी मंडळी हे जे काम करते आहे अतिशय मोलाचं काम आहे. खरं म्हणजे ईश्वरानंतर सृजनशीलता जर कोणामध्ये असेल तर ती बाळाला जन्म देणाऱ्या आईमध्ये आहे आणि पिकाला जन्म देणाऱ्या शेतकऱ्यामध्ये आहे. त्यामुळे या शेतकऱ्याच्या पाठीशी आपण ज्या ताकदीनं उभं राहिलो आहोत, मला विश्वास आहे पाणी कपने आपण परिवर्तन केलं, फार्मर कपने आपण परिवर्तन सुरू केलं. आता पॅन महाराष्ट्र फार्मर कप गेल्यानंतर पाच वर्षांनी जेव्हा या मंचावर मी येईल त्यावेळेस एक बदललेला महाराष्ट्र आपण पाहू शकू, हा विश्वास मी व्यक्त करतो. आणि सर्व या ठिकाणी ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे त्या सर्व गटांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना पुरस्कार मिळाला नाही त्यांचं याकरता अभिनंदन करतो की त्यांनी प्रयत्न केलेला आहे. जो प्रयत्न करतो तोच त्या ठिकाणी जिंकत असतो, प्रयत्न न करणारा कधीच जिंकू शकत नाही. आणि म्हणून त्यांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
क्या बात है. माननीय मुख्यमंत्री आता जसं म्हणाले तसं ही जी सकारात्मकतेची साथ आहे, हा जो सकारात्मकते.